हाय गाईज, तुमचं खूप खूप स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर गाईज, मी आज आहे माझ्या आत्याच्या घरी, म्हणजे बारामतीत आहे मी आणि बारामतीत माझ्या दोन्ही आत्या राहतात, मोठी आत्या आणि मधली आत्या दोन्ही राहतात. तर मी आता मधल्या आत्याच्या घरी आहे. मोठ्या आत्याच्या घरी मी जाऊन आत्ताच आले, म्हणजे तिथूनच आले मी आणि आता इथे आहोत आम्ही. तर इथे आम्ही काय काय करतो तेही तुम्ही बघा, पूर्ण शेवटपर्यंत बघा, कारण की आज पण आम्ही ना फिरायला जाणार आहोत आणि कुठे जाणार आहोत ते मी तुम्हाला नंतर सांगते. पण आता आम्ही दिवसभर काय काय करतो, काय मस्ती करतो तेही तुम्ही बघा. आणि ना माझ्या बॅक साईडला बघा, या गॅलरीतून किती छान सगळा नजारा आहे ना, मस्त आहे. तर मी तुम्हाला दाखवते आम्ही काय काय करतो.
उसको समझ क्या
ॲक्च्युली आम्हाला ना हॉरर मूवी बघायची आहे, पण हा काय लावतोय, स्टँडअप कॉमेडी लावतोय, पण आम्हाला हॉरर मूवी बघायची. शपथ कसली होती ती?
हॅलो.
काय?
राज पिक्चर थिएटरमध्ये एकट्याने बघितलं, एक फोर व्हीलर फ्री.
अयो.
औरंगाबाद.
घे दे. तर आता आम्ही जेवतोय बघा आणि मला नाही जेवायचंय. तर आता आम्ही पिक्चर बघत होतो, पण तू काय लावतोय, तारक मेहता का लावतोय मधीच? तर गाईज, आत्ताच आमचं जेवण झालं आणि आम्हाला काय शांत बसवलं जात नाही, म्हणजे आम्ही आता मसाला पापड करतोय. तर मी पापड भाजून घेणार आहे आणि इथं सगळं काय कांदा वगैरे चिरणं चालू आहे. तर आता आम्ही मसाला पापड करतो आणि नंतर तुम्हाला दाखवतो. तर काय करतोय आपण?
काही कामच नाही आपल्याला.
जेवण झालंय तरी पण चटाका लागतो ना जिभेला लय, त्यामुळे.
किती राडा केलाय का तिथं?
झालाय मी
रडतीये ना दीदी बघ ही.
होय, रडती काय?
हे रडवतंय.
का गं चिऊ?
हे रडवतंय अगं.
कांदा रडवतो. बाकी कोणी जर नाही रडवलं ना आपल्याला तरी कांदा रडवणारच.
ही काम करती, ही काम करती आणि मी नुसतं खाणार.
काय काय टाकताय तुम्ही?
हे काय, कांदा, टोमॅटो, नंतर कोथिंबीर आणि शेव आहे आणि चाट मसाला आणि लाल चटणी टाकू त्याच्यावर.
कोथिंबीर आणि चाट मसाला.
बघा गाईज, आम्ही कसं बनवलंय मस्त मसाला पापड आणि आम्हाला फक्त खायचंच काम आहे आता. तर आम्ही हे फिनिश करतो आणि नंतर परत तुम्हाला भेटतो.
आपण तिथे.
तर गाईज, आता आम्ही माझ्या आत्याच्या घर, म्हणजे मधल्या आत्याच्या घरून मोठ्या आत्याच्या घरी चाललो आहे. आम्हाला तिथून थोडं बाहेर फिरायला जायचं आहे. तर आम्ही तिथे जाऊन पहिले पहिले चहा वगैरे पिणार आहे. तर आता आपण बघूयात आम्ही कुठे जातोय, मी तुम्हाला ते नंतरच सांगते. अरे हळू चालव रे बाबा.
बिट्टू दादा, खड्डा कुड्डात घालू नको सारे, इथं वाईट परिस्थिती चालली मग.
आम्ही युट्यूब वाले, आम्ही कुठे बी व्हिडिओ काढू. ओ बुंग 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 बुंग. अरे हळू चालू ना. काही आत्ताच आम्ही माझ्या मोठ्या आत्याच्या घरी आलो आहे आणि आम्हाला इथे चहा पाणी करायचं आहे, नंतर आम्हाला फिरायला जायचं आहे. तर मी तुम्हाला दाखवते. तर पहिले आतमधून तुम्हाला मी घर दाखवते थोडं.
कसे आवडतात नाही तू?
आम्ही परत निघलो आहे आता फिरायला आणि तर आम्ही कुठे चाललो आहे मी फायनली सांगते तुम्हाला. आम्ही बागेत चाललो आहे. म्हणजे इथे बारामतीमध्ये कोणती बाग आहे रे?
पुनावाला बा.
अच्छा हां, पुनावाला बाग. त्याच्यामध्ये आम्ही चाललो आहे आणि तिथे गेल्यावर मी तुम्हाला दाखवते. तर जे बारामतीकर आहेत ते त्यांना तर माहितीच असेल सगळी ही बाग, पण ज्यांना माहीत नाही आहे त्यांच्यासाठी दाखवते मी. आणि आम्ही पण खूप वेळेस गेलेलो आहे, आता परत चाललो आहे. तर
दुपार.
इथं काय
त्यांचं लुक आता बाहेर येईल.
इथं हे धोका असा तुझा भाग.
कसा
सिलिंग सिलिंग. हा, इथं यात्रा भरणार आहे. अगं, यात्रा भरणार आहे.
अजून ओव्हर ऍक्टिंग.
अगं खरंच, ते बघ ना, तसला हे आलाय.
कधी बी भरते का तुमच्या इथे यात्रा?
कधी पण नाही ग.
कधी पण नाही, ते तिथंच असतं.
ते ते डोंगर पक्षी राधे कशी असं.
लिहिली नसती का? हो गुजराती.
तर काही आत्ताच आम्ही बागेत आलोय आणि आता आतमध्ये जाऊन बघूयात, फिरूयात थोडंसं. नंतर आम्हाला थोडं काही खाय प्यायचं आहे तर ते पण बघूयात.
तिथं फक्त ग्राउंड आहे, मागं खेळायचंय अजून.
पण ग्राउंडच किती छान वाटतंय बसायला, बघ ना.
जाऊ. बाळांनो, काय झालं? चालू वाटत नाही. चला चला.
आजीबाई.
आत आत चल म्हणलं ग माय, आत चल, आत आत. त्यांची झोका पकडायला गेली, ओकेच पकडला, झोका पकडला. तो छोटा पोरा हे दिसतंय का तिथे येल्लो कलर? ते बसू आपण चौघ.
ते लय मस्त आहे. हा, ते लय मस्त आहे राव.
छोटं पोराला उठवायचं ना, असं बसायचं.
बेटा
नाही बाबा,
कुठे
ते बोलचं आतमध्ये जायचं.
जाय ना, चल.
नको बाबा.
ए नीट नीट नीट. ए बिटू नको, ए बिटू नको.
नको, मी त्याला सांग ना. आता आपण इथून लवकर उठायचं.
अगं अगं कशी जाती.
दीदी, मी त्याच्या आतमध्ये बी जायची माहिती का? येऊ का तिथे जाऊन? तर मी जाईन बाई पोरी.
जा हळूहळू ये खाली आता.
तिथं जाऊन बस ना, तिथं बघ कबूतर वगैरे दिसत का तुला इथं उडताना कुठं? या बॉक्स मध्ये जाते.
अगं खाली उलट चांगलं आहे ना.
खालच्या ह्याच्यातनं जा अजून उलट. बाई, मला तुझ्याकडे उलटा द्या कबड्डी. पोरी असली गणभंगा पसारा लागली तिथं पोरीने. Oh my God, यहाँ पे मैं फंस गई हूँ, मुझे निकालो. निघ वर. किती जागा जाऊन बसले तिथं पण जागी. चांगल्या वाले. होय.
कसं?
अरे मला पण म्हणते चांगल्या.
तर काही आत्ताच आमचं सगळं फिरून झालं, खाऊन पिऊन झालं, सगळं झालं. तर आता आम्ही चाललो आहे घरी आणि आता मी व्हिडिओ इथे सेंड करते, कारण की आपला सगळं डेली ब्लॉग होता तो मी तुम्हाला दाखवला आणि आता आम्ही घरी चाललो आहोत. तर तुम्हाला व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब नक्की करा आणि बेल आयकॉनला प्रेस करून ऑलवर सेट करा.